Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, मी मच्छिंद्र बाबर. आपण पाहत आहे Jath twenty four news.
Madgaon तालुका निर्मितीच्या मागणीसाठी चक्री उपोषण सुरू, अपर तहसीलदारांची भेट, निवेदन स्वीकारले. जत तालुक्यातील माडग्याळ येथे स्वतंत्र माडग्याळ तालुका व्हावा या प्रमुख मागणीसाठी गेल्या तीन दिवसांपासून ग्रामस्थांच्या वतीने चक्री उपोषण सुरू असून या आंदोलनाला दिवसेंदिवस पाठिंबा वाढत आहे. या चक्री उपोषणास आज संख येथील अपर तहसीलदार रोहिणी शंकरदास यांनी भेट देऊन उपोषणकर्त्यांची विचारपूस केली, तसेच त्यांचे निवेदन स्वीकारले. यावेळी अपर तहसीलदार रोहिणी दास यांनी उपोषणकर्त्यांशी संवाद साधत आपल्या भावना व मागण्या शासनापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचवण्यात येतील, असे आश्वासन दिले. त्यामुळे उपोषणकर्त्यांमध्ये काहीसा सकारात्मक संदेश गेला. मात्र मागणी मान्य होईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार ग्रामस्थांनी व्यक्त केला. माडग्याळ हा भौगोलिकदृष्ट्या विस्तीर्ण परिसर असून नागरिकांना प्रशासकीय कामांसाठी जत येथे मोठ्या अंतराचा प्रवास करावा लागत आहे. आरोग्य, महसूल, न्यायालयीन व इतर शासकीय सेवांसाठी होणारा त्रास लक्षात घेता माडग्याळ तालुका करणे अत्यावश्यक असल्याची भूमिका उपोषणकर्त्यांनी मांडली. या चक्री उपोषणात लिंबाजी माळी, निंगाप्पा कोरे, होन्नाप्पा माळी, कामण्णा बंडगर, नागेश ऐवळे, श्रीशैल माळी, प्रकाश माळी, गंगाराम कांबळे, राजू कांबळे, मारुती कोरे, लिंबाजी सोलनकर, सुरेश सोलनकर, बळवंत जाधव, विनायक मनीमुले, रशीद मुल्ला, जेटलिंग कोरे, महबूब मुजावर यांच्यासह परिसरातील अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. माडग्याळ तालुक्याच्या मागणीसाठी शांततामय मार्गाने सुरू असलेल्या या आंदोलनाकडे आता प्रशासन व शासन काय भूमिका घेते, याकडे संपूर्ण परिसराचे लक्ष लागले आहे.